बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील महत्त्वाच्या ज्या घडामोडी आहेत त्या जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची घडामोड आहे मराठवाड्यातली. मराठवाड्यात तीन ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली या तीन जिल्ह्यांमध्ये आज सकाळी भूकंपाचे धक्के बसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. भूकंप झाल्यामुळे, भूकंपाचे धक्के जाणवल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. यासोबतच विदर्भातील वाशिम जिल्ह्यात भूकंपाचे धक्के बसले आहेत, पण या भूकंपामुळे कुठलीही जीवितहानी जी आहे ती झालेली नाहीये. परभणी जिल्ह्यात सकाळी सव्वा सात वाजता भूकंप झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली. परभणी शहर तसेच सेलू, गंगाखेड आणि इतर ग्रामीण भागांमध्ये भूकंपाचा हा धक्का जाणवला. मिळालेल्या माहितीनुसार फोर पॉईंट टू रिश्टर स्केलचा हा भूकंप होता. हिंगोली जिल्ह्याच्या पाचही तालुक्यांमध्ये भूकंपाचा सौम्य धक्का जाणवल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळालं. दुसरीकडे वाशिमसह रिसोड तालुक्याचा काही भाग हा भूकंपाने हादरला आहे. सकाळी नऊ वाजून सात मिनिटांनी आणि सात वाजून चौदा मिनिटांनी असे दोन वेळा भूकंपाचे धक्के वाशिममध्ये जाणवले आहेत. नांदेड आणि जालना या दोन जिल्ह्यांना देखील भूकंपाचे धक्के बसले आहेत. जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी आणि परतूर या भागात भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. यामुळे नागरिकांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु प्रशासनाकडून आता संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना योग्य त्या आपत्ती निवारणाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पाहूयात पुढची बातमी. बातमी आहे धाराशिव शहरातून. मनोज jarange patil यांची आरक्षण रॅली आज धाराशिव शहरात आली होती. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज jarange patil हे गेल्या दहा महिन्यांपासून लढा देत आहेत. जरांगे पाटलांच्या या शांतता रॅलीला सहा जुलैपासून हिंगोलीतून सुरुवात झाली होती. दरम्यान हिंगोली, परभणी, नांदेड नंतर लातूरमध्ये मनोज jarange patil यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं होतं. याचप्रमाणे आज दुपारी धाराशिवमध्ये देखील मनोज jarange patil यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांच्यातर्फे शांतता रॅली काढण्यात आली. शांतता रॅलीनंतर मनोज jarange patil यांनी जमलेल्या प्रचंड जनसमुदायाला जे आहे ते संबोधित केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले की छगन भुजबळ हे ओबीसींचे नेते आहेत, त्यांनी जातीयवाद आणि दंगली घडवण्याचा प्रयत्न केला असा आरोप jarange patil यांनी केला. खुर्चीसाठी हे लोक जातीला संपवतील असा हल्लाबोल देखील jarange patil यांनी राज्य शासनावरती केलेला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर सत्ताधारी आणि विरोधक हे दोघंही एकत्र आलेले आहेत, त्यामुळे आता मराठा समाजाला देखील कुठेतरी एकत्र येण्याची गरज आहे. आरक्षणाहून केवळ राजकारण सुरू आहे, यावरून कुठलाही ठोस निर्णय सरकार घेत नाही, यामुळे लवकरात लवकर यावर कारवाई करा असा मनोज jarange patil यांनी सरकारला इशारा दिलाय. पाहूयात पुढची बातमी.
एकीकडे मराठा आरक्षणाला मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आपली लढाई शांततेच्या मार्गाने सुरू ठेवली आहे, तर दुसरीकडे आता राज्य सरकारने मराठा समाजाला दिलेल्या दहा टक्के आरक्षणाची कायदेशीर लढाई अजूनही सुरू आहे. यासाठी मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. यात मराठा समाजाला विरोध मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्या याचिकांच्या याचिकांवर सरकारने जी आहे ती आपली बाजू मांडलेली आहे. आता आयोगाचे वकील विदेशात असल्याने आम्हाला मुदतवाढ मिळावी अशी मागणी जी होती ती आयोगाच्या वतीने करण्यात आली होती. यावर आता उच्च न्यायालयाने या आयोगाला तीन आठवड्यांची जी ती मुदतवाढ दिली आहे. यानुसार आता मराठा आरक्षणावरील जी पुढील सुनावणी आहे ती पाच ऑगस्ट पासून पुढे सादर होणार आहे. मराठा आरक्षणाबाबतचं प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी मागास आयोगाला मुदतवाढ हवी होती आणि आयोगाचे वकील सध्या परदेशात असल्याने आयोगाने आयोगाच्या वतीने कोर्टाला याबाबत विनंती करण्यात आली होती. यानंतर तीन आठवड्यात राज्य मागासवर्ग आयोगाने आपली भूमिका स्पष्ट करावी असे निर्देश आता न्यायालयाने दिलेले आहेत. यामुळे आता ऑगस्ट पासून या प्रकरणाची सुनावणी नियमितपणे सुरू केली जाईल. पाहुयात पुढची बातमी. धाराशिव जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील पोलिसांची नव्याण्णव पदे रिक्त होती. या पदांसाठी एकोणावीस जून ते चार जुलै या दरम्यान पोलिसांची भरती करण्यात आली होती. मैदान चाचणी देखील घेण्यात आली होती. या चाचणीमध्ये उमेदवारांनी ज्या उमेदवारांनी चांगले गुण प्राप्त केले आहेत त्या पात्र उमेदवारांची यादी जी आहे ती धाराशिव पोलिसांच्या संकेतस्थळावर दाखल करण्यात आली आहे. यानुसार या उमेदवारांची आता बारा जुलै रोजी रामकृष्ण परमहंस महाविद्यालय धाराशिव येथे लेखी परीक्षा ठेवण्यात आली आहे. या पात्र उमेदवारांना लेखी परीक्षेसंबंधीची सगळी माहिती जी आहे ती धाराशिव पोलिसांच्या वेबसाईटवर मिळणार आहे. यासाठी त्यांनी police cell recruitment two thousand twenty four dot O R G या वेबसाईटवर जाऊन या संबंधीची सगळी माहिती मिळवावी आणि पात्र उमेदवारांनी आपल्या परीक्षेसाठी हजर राहावे असे आवाहन आता पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले आहे. पाहुयात पुढची बातमी. बातमी अपघातासंदर्भातली. धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी वेगवेगळ्या अपघातात तीन जणांचं निधन झाल्याची घटना घडली आहे. मुरुम आणि उमरग्यात दोन ठिकाणी हा अपघात झाल्याची घटना घडली आहे. मुरुम येथे एका दुचाकी स्वाराला दुचाकी स्वाराची दुचाकी ही खड्ड्यात आदळून पडल्याने आता त्याचं निधन झालंय. तर दुसरीकडे उमरग्यात दोन ठिकाणी पाठीमागून धडक दिल्याने वाहन चालकांचा मृत्यू झालाय. दरम्यान पोलीस या प्रकरणांचा अधिक तपास करतायत, तसंच अज्ञात आरोपींचा शोध देखील घेत आहेत. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या dharashiv update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.